तहसीलदाराच्या लेखी आश्वासनाने अखिल भारतीय किसान सभेचे आंदोलन स्थगित. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या व ग्राहकांच्या बँक खात्यावरील होल्ड काढून डीबीटी व शासकीय लाभ वितरित करण्याच्या मागणीसाठी दिनांक तीन सप्टेंबर रोजी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने माहूर बसस्थानक चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन प्रशासनातर्फे शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे सुरू असून पंच्याऐंशी टक्के काम झाले असल्याचे सांगितले व शासनाच्या आदेशानुसार नुकसान भरपाई देण्यात येईल असे आश्वासन दिले. तर शेतकरी अनेक शेतकरी व ग्राहक यांच्या केसीसी तसेच बचत खात्यांवर होल्ड आलेले आहे. त्यामुळे शासनाकडून डायरेक्ट विविध डीबीटी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर व इतर शासकीय योजनांचे लाभ संबंधित खातेदारांपर्यंत पोहोचवण्यात अडचणी येत आहेत.
आजचा जो कार्यक्रम आहे हे राष्ट्रीय लेवलचा आहे. संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने जे मोदी सरकारने शेतीमालावरील आयात शुल्क हटवल्याने संपूर्ण देशभर, कारण सरकारने जी काही अधिसूचना आणलेली आहे ती अधिसूचना वापस घ्या यासाठी आंदोलन होते आहे. पण माहूरमध्ये आपण त्याच्या जोडीला आपले काही प्रश्न आहेत. गेली अनेक दिवस आपण लढतोय. पंधरा सोळा ऑगस्टला अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणात झाली. नदी नाल्याने आपल्या जमिनी वाहून गेल्या, उभी पिकं वाहून गेली, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. ह्यासाठी तहसील प्रशासनाने पंचनामे तात्काळ करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्या, ही मागणी आपण घेतलेली आहे. त्या मागणीसाठी आणि गेली अनेक दिवसापासून ची आपली मागणी प्रलंबित होती. दोन जूनला आपला मोर्चा झाला, याच ठिकाणी झाला. त्यानंतर आपण सांगितलं होतं की आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या खात्याला लावलेले होल्ड काढा आणि तात्काळ हटवा आणि त्यांना त्यांचे पैसे द्या. शेतकऱ्याला वेगवेगळ्या माध्यमातून सरकार मदत करते. पीक विमा असेल, किसान सन्मान निधी असेल, अजून काही घरकुलाचे पैसे असतील, हे सारे पैसे अडकलेले होल्ड केल्यामुळं आपण सांगितलं हटवा, हे बेकायदेशीर आहे. ठीक आहे, आमच्याकडे कर्ज आहे, आरबीआयचा काही नियम असेल त्यानुसार तुम्ही कर्ज वसुलीची प्रक्रिया करा, पण कर्ज सहजासहजी आम्ही रुकवलेलं नाही आहे. निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीसनी सांगितलं होतं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो म्हणून. अहो, कोरा करण्याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही तीन वेळ सांगितलं कोरा कोरा कोरा, आज जवळजवळ एक वर्ष झाले तुम्ही कोरा केलेला नाहीये. म्हणून शेतकरी कर्जमाफीची वाट बघतायत. कर्जमाफी ही आमच्यावर मेहरबानी नाहीये, कारण गेली अनेक वर्षापासून आमच्या शेतीमालाचे तुम्ही भाव पाडत आहात.
आमची लूट केलेली आहे. आमच्या शेतकरी मायबापाच्या शेतीमालाला, कापसाला, सोयाबीनला तुम्ही भाव दिला नाही, त्या लुटीचा परतावा म्हणून आम्ही तुम्हाला ही कर्जमाफी मागतोय. कर्जमाफी दिली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, ही मागणी आहे. आणि बँकेला लावलेलं होल्ड तात्काळ काढा ही मागणी आपण यात घेतली आहे. यासोबतच अनेक मागण्या आपल्या आहेत. प्रशासनासोबत आपली चर्चा होईल. इथले जे कोणी नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, त्यांना इथेच मी बोलवणार आहे. ते सांगतील त्या बाबतीत काय झालं ते. परंतु बंधूंनो, हे का होतं? शेतकऱ्यावरती अन्याय का होतं? सरकारच्या धोरणामुळे होतं. देशात आणि राज्यात सत्तेवर असलेलं भारतीय जनता पार्टीने आर एस एसच्या मित्रपक्षाचं सरकार गेली अकरा वर्ष देशाच्या सत्तेवर आहे आणि सतत ते शेतीमालाचे भाव पाडतायत, शेतकरी विरोधी धोरणं ते घेत आहेत, आमच्या कापसाचे, सोयाबीनचे भाव ते पाडतायत आणि कृषी संकट अधिकच ते वाढवण्याचा प्रयत्न करतायत. हे संकट दूर झालं पाहिजे, ह्यासाठी आपण आंदोलन करतोय. बंधूंनो, मला सांगायचंय शेतकऱ्यांना, सरकारने जे धोरणं आणले, आज या देशातल्या मोठमोठ्या उद्योगपतींच्या बाजूचे धोरणं आणतायत. निवडणुकीपूर्वी अनेक आश्वासनं तुम्ही दिली, त्यांनी सांगितलं शेतकऱ्याच्या शेतीमालाला आम्ही भाव आम्ही भाव देतो, परंतु दिला का हो? दिला नाही. दोन कोटी रोजगार दरवर्षी देतो म्हणाले, नाही दिले. पंधरा लाख आमच्या खात्यात टाकतो म्हणाले, टाकले नाही. हे सरकार सबसेल अपयशी ठरलेलं आहे, अपयश आलेलं आहे. कुठल्याच ते आपल्या आश्वासनं पूर्ण करू शकले नाही, म्हणून सरकार अपयशी आहे, अपयशी ठरलेलं आहे. आपलं स्वतःच अपयश झाकण्यासाठी जाती जातीमध्ये झगडे लावण्याचं काम करतंय. ओबीसी विरुद्ध मराठा, आदिवासी आदिवासी विरुद्ध धनगर, हिंदू विरुद्ध मुस्लिम, अरे हे काय प्रश्न आहेत? देशातले प्रश्न संपले. असं ते आपले लक्ष विचलित करण्यासाठी आर एस एस आणि भाजपचं सरकार हे डाव खेळताय. म्हणून हे डाव उधळून आपण लावलं पाहिजे. हे लावण्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा लाल बावटा लढणार आहे. लढल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीये.
आमच्या शाखेमार्फत ग्राहकांना त्याच्या शासकीय योजनांचे निधी मिळावेत यासाठी आम्ही ते डीबीटी फंड तात्काळ सोडत आहोत. तसेच केसीसी नूतनीकरण व थकबाकी वसुलीसाठी आपली मदत आवश्यक आहे. ज्यांची खाती N P A non performing ॲसेटमध्ये गेलेली आहे त्यांना आम्ही O T S one time settlement योजनेद्वारे दिलासा देत आहोत. यामध्ये तीस टक्के ते साठ टक्के पर्यंत कर्जमाफी सवलत देण्यात येत आहे. ग्राहकाने थोडीशी रक्कम भरल्यास त्याचे खाते बंद करून त्याला नवीन केसीसी कर्ज मिळण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल. यामुळे ग्राहकांना दुहेरी फायदा मिळणार आहे. तसेच ग्राहकांच्या बचत खात्यांवरील होल्ड देखील काढून टाकत आहोत, ज्यामुळे त्यांना शासनाचे लाभ व स्वतःची ठेव रक्कम सहज उपलब्ध होईल, असे बँकांच्या वतीने कळविण्यात आल्याने रास्ता रोको आंदोलन थांबवण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व राज्य सहसचिव कॉम्रेड शंकर सिडाम, राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड किशोर पवार, माहूर तालुका उपाध्यक्ष कॉम्रेड परसराम पारडे यांनी केले. यावेळी माकपचे कॉम्रेड राजकुमार पडलवार, शेकडो कार्यकर्त्यांची व शेतकऱ्यांची उपस्थिती होती. या आंदोलनास समनक जनता पार्टीचे डॉक्टर अर्जुन पवार, वंचित बहुजन आघाडीचे दादाराव गायकवाड यांनी सुद्धा पाठिंबा देऊन सक्रिय सहभाग घेतला होता. पोलीस निरीक्षक गणेश कराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके व सहकारी यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.